पुण्यातील शेत शेतकऱ्यांनी ज्येष्ठ समाजसेवक ANNA HAJARE यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. PUNE जिल्ह्यातील पिंपरखेड येथील शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच ज्येष्ठ समाजसेवक ANNA HAJARE यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. यावेळी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या पुतळ्याचं देखील दहन या शेतकऱ्यांनी केलंय. तसेच सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. ANNA HAJARE जर मुख्यमंत्र्यांचं समर्थन करत असतील तर आम्ही त्यांचा निषेध करू अशी भूमिका या गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
पिंपरखेडमध्ये सर्व शेतकरी तापून उठलेला आहे. याला कारण असेल तर तो मुख्यमंत्री जबाबदार बेजबाबदारपणे वागतो करतो आणि संप मिटला असा मोठ्यापणाने सांगतो, हसून बोलतो. पहिल्यांदा सगळ्यात मोठी कर्जमाफी मी दिली. अरे दिली काय तू? तुझं बोलणं राजहंसाचं आणि चालणं मात्र गिधाडाचं. आणि म्हणून तुझ्या पुतळ्याचा आम्ही निषेध केला. पण आज या ठिकाणी पुतळा दहन करून थांबणार नाही.
मुख्यमंत्री
आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर उद्या तुमच्या सहित पेटवल्याशिवाय जनता राहणार नाही.
मुख्यमंत्री सदाभाऊ खोत.
एवढाच निषेध करून.
पण मी सरकारला सांगू इच्छितो की आमचा निधी, आमचा पैसा, आमचा निधी, आमचा पैसा हा आमचा असून तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या आमच्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जर तुम्ही आमचा पैसा.